चला बाई, डोंगरात लय गवत झालं. हे कुठे जाऊन बसते काय ना सकाळपासून. लय गवत झाले, त्यात काय औषध बिवषध पडेल ते नाही कळत त्याले. नुसतं हिंडे सांगा इकडे येईन तिकडे येईन. केला होता टाइमपास नवरा म्हातारा, त्यानं जीव घेणं लावला पार माझं काम करू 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 करू. मला काय जीव आहे का नाही? असं फिरत राहते. तहान लागली, ऊन किती वर ऊन तपा लागलं, एखादी बाई नाही तर लावता येत.
काय ग पायल, काय चाललं?
हे काय पान किती गवत झालं याच्यात.
काय एकटीच बडबड करायली का?
अहो एखादी बाई लावायची ना, एवढं होईल का मग एकटीच्यानं?
मी साथ चालले होते आमच्या शेतात, पण म्हणलं पायल एकटीच दिसू राहिली आणि म्हातारा कुठे गेला?
गेला फिरायला,
हे काय म्हातारा नवरा केला काय म्हणतो अभि?
केला टाइमपास म्हणून, आता काय कर.
नवरा टाइमपास.
हा
मला म्हणली बरं झालं, असं कोणाला म्हणू नको, काय म्हणतील लोक.
घरच्यांनी दिला ना करून, मग टाइमपास म्हणणार ते माझ्या वयात बसते का?
वयात नाही बसत, पण प्रॉपर्टीला आहे ना ती शेती पोती कोणाची मग एवढी.
मग मग एखादी बाई लावते एखादा माणूस,
करीन आता हळूहळू, वयच व्हायला ना, वय झालं तुझ्या नवऱ्याचं.
मग एकाच बाईचा जीव घ्यायचा का?
तूच एखादी बाई लावून पाहून घ्यायची आणि घ्यायचं करून. पैसा पाणी लय ना म्हाताऱ्याकडं.
पैसा घरातला गेला की माझे नान बॉम्ब मारते, एवढा पैसा कुठं जाते आणि काय करते आणि कोणाला देते.
हा ना, काय ते पाय म्हाताऱ्याला नाही जमत ना, मग तो करून घ्यायचं तो तो.
हं? हं. काय
अगं काम धंदा म्हणते मी एखादी बाई पाहून.
आपण मग तिला पगार दिला तर मग ती विचारते मला पैसा कुठे गेला.
हा ते आहे म्हणा, पैसे
मग त्याला असं वाटतं बापाच्या घरी घेऊन जाते का मी पैसा त्याचा.
सांगायचं इथं खर्च झाला तिथं झाला, घ्यायचं आपलं कामधंदे करून.
नाही संध्याकाळ त्यांना बोलते आता एखादी बाई पाहायला लावते.
कोणी पाहायचं घडीभर.
हा ना,
मग आता ही कवर काढणार तू, किती गवत आहे?
किती गवते.
नाही बाई, आम्ही तर दोघं ना संघच राहतो वावरा, म्हणजे मानावरात मला सोडितच नाही.
हा बाई मी पाहते तुम्ही दोघं संगच राहायचा कुठे बी.
हा आम्ही दोघं संघच जातो, संघच येतो, वावरात बी संघच काम करतो.
हे म्हातारं पैसा गावांवर कळते हिंडत का मग.
हा ना, नाही नाही ते कामाला लावायचं. बरं जाऊ का मी आता?
हा
मला ना लय काम आहे वावरामध्ये, पण मी उगा तुला पाहिलं म्हणून आले होते.
हा बरोबर.
हा.
पाहिलं का दोघं नवरा बायको खुशाल वार जाऊन काम करता, आता मी इथे एकटीच मरते. कुठे गेला काय तिचा पत्ता नाही अजून.
का रे पायल,
का आले का?
3 तास झाले, एवढं एवढं डोकं नाही झालं निंदायचं तुला?
डोकं झालं तर निंदून पा बरं, निंदून पा डोकं.
हा काय काय करीत होती इतक्या टाइम?
हा
काय करीत होती?
डोकं निंदायला निंदून पा ना.
हा तेव्हा एवढं निंदलं फक्त.
इथं माणूस आला तर मग भेटायला वावरा, त्याला बोलत बसले होते.
कोण
होता मी ठेवलेला.
तुला काढून द्यावं लागेल बरं का मग तो बापाकडं.
काय म्हणजे काम बी करा, घरातला घरात बाहेरचं करा, एखादी बाईने लावतात का?
मग का मग एखादी बाई लावून दे, मी देईल पैसे, लावून दे एक बाई.
तुला जोडी.
मग तुम्ही गावात गेले पाहिजेत नाही का बाई?
नाही नाही, तूच पाय तिकडे बाई, मला काम आहे दुसरे.
बरं बरं
दुसरे काम आहे, लवकर आवर जरा, हात उचल, हे झालं पाहिजे एवढं डोंगराचं हे कपाट.
जाऊ दे, बाई आली तोच करते, मी नाही करत.
का बरं?
बाई आली तोच करते. आता एक
काय लय आळशी तू, काय नव्हती भाकरी खाते लोळा ती, कामाचा पत्ता नाही तुझा.
करा ना मग.
काय हा करा ना मग, मला बाहेर कामं पाहावं लागायचं, उद्योग आहे मला.
वा वा इथं लावून. हा मग मग किती उद्योगपती झालं मी पाहिलं ना.
मग मला कामं आहे बाकीचे, गावाचे नाही नाही, गावाचे काम आहे.
म्हातारा नवरा जेवायला आधार करून घेतला. हा
तू आता यावर बाकी पंचायती नको करू. उद्या सांगू दोन बाया सांगू एकच्या ऐवजी.
मग तुम्ही थांबा मला जोडीला, मला एकटीला होत नाही इथं वावरात.
नाही नाही, मला काम आहे बाहेर, तू करीत राह.
मग मी बी घरी जेवण घेऊन करू ना.
काय आत्ता आली, एवढं एवढं नाही निघलं नाही इड लगेच जेवण करायला निघाली.
जेव तुम्ही गेला का?
मग काय कामाचा पत्ता आहे की तुझा? वय काम कर, चाललो मी, येतो गावातून जाऊन.
हा जा जा जा.
हा येईल आता संध्याकाळी येईल.
हा नाही आलं तरी चालेल.
नाही आलं तरी चालेल.
हा आजच्याच तिकडे मुक्कामी राहा ना कोणाच्या इथं.
नाही नाही, संध्याकाळी मुक्कामी यावं लागेल आणि असं नाही चालत,
कसं
मुक्कामी यावंच लागत घरी.
नका येऊ, तिकडंच राहा. आता बायकोन परमिशन दिली ना तिकडंच राहायचं.
नाही नाही
बाबाच्या घरी जा ना.
नाही नाही, येतो संध्याकाळी येतो.
बाबाच्या घरी जा ना.
आलो संध्याकाळी येतो.
पण मी नाही करत काम. एखादी बाई आली तिच्या संगत करी, एकटीचं जीव मन लागत त्याच्यात. आता बरं झालं बाई तरी पाहते काम.
ते मोठले बारदान पाणी भरून ठेव म्हणलं. पाऊस जर आला तर वल्ल होते नाही सगळं, काहीच कामाचं नाही राहायचं, चुलीच्या कामाचं नाही, जनावरांच्या खायच्या कामाचं नाही. पावसाचं वातावरण झालं, यांचा पत्ता नाही अजून. आणि मी त्या पायाला म्हणलं का आम्ही दोघं संघच राहतो, कायच मानावर संघ राहतो, पण मानावं लागत तसं. तिने आता काय बाई तो म्हातारा नवरा केला तिच्या तिलाच वाटत. जाऊ दे, आपल्याला काय करायचं, त्याच्याकडे लय पैसा पाणी म्हणून केला असेल. ते काय भरायचं हे आले का?
हा.
हे भरायला काय आणलं का नाही?
भरायला काय बोध आहे नाही तर ट्रॅक्टरच्या टार्गेट भरू ना.
कधी मग वल्ल झालं?
वल्ल काय तर झालं त्याचं ड्रायव्हरला सांगितलं मी आता मळ्यात ट्रॅक्टर घेऊन येऊ.
अहो पावसाचं वातावरण आहे, हे काहीच कामच नाही राहायचं.
वातावरण आहे तर लगेच भरून नेऊ ना मग आता वेळेत.
मग कालपासून तुम्ही काय करू राहिले बरं? रोज वावरात येते
कालपासून आता दररोज लग्न आहे मला, काय करणार मी आता.
मग लग्न खायचे नाही आपलं होऊन द्यायचं ना.
पण आता जवळचं लग्न होतं, दररोज चार चार लग्न राहतं तरी मी काय लग्न सोडून देतो.
नाही पण सगळेच पार पाडायचे, सकाळचे, दुपारचे, संध्याकाळचे.
लग्न सर आहे त्याला काय करू मग आता, राव राव होतं का ते लग्न?
हे बी राव राव नाही, वर्षातून एकदाच येते.
बरोबर आहे, पण आता ते गडी धरून करून घ्यायचं तो आहे मग आता तुला तेवढं होत नाही का?
हा तुम्ही ते पायलचं नवरा पाहिला का?
काय करतो?
किती म्हातारा आहे तो, तरी ते पायल राहते पहा ना.
हा हा बाय. हा ना,
काऊन राहते म्हणजे एवढं पैसा पाणी राहून का?
पैशामुळेच राहत आता.
हा बाई तसंच आहे, मला तर ती पायाला अशी तशीच वाटते पण.
अशी तशी वाटते मग तिचं ते धोरण असन का बुवा हे म्हातारं गचकल्याच्या नंतर सगळा पैसा पाणी आपलाच होणार म्हणून राहत असं.
सकाळी मी गेले तिच्याकडे, अशी शिवाय देत होती तिच्या नवऱ्याला, ती म्हणते म्हातारा आहे नासा आहे टाइमपास आहे अशी म्हणत होती.
हा हा, पण ती प्रॉपर्टीसाठी थांबली असेल ना, प्रॉपर्टी लई आहे त्याच्यात.
हा ना, म्हणजे नंतर लिहून घेईन आणि काढून देईन ना.
नाही नाही, काहीतरी तिचं प्लॅनिंग असेलच ना.
हा बाई, असंच काय असं
नाही तर तो फक्त नावापुरता असेल, दुसरं कुठं काहीतरी असेल ना तिचं.
म्हणजे झंगाट नाही नाही, तसं नाही वाटत पण मग नाही, तिच्या बोलल्यानंतर ती म्हाताऱ्याला शिवाय देत होती.
हा, तशी वाटली नाही का? हा ना, का बरं देत होती?
हा
त्यानं काय केलं काय खोड?
नाही नाही, ती म्हणायची बाया लावीत नाही, काम करीत नाही, लय गवत होईल वावरात, ती एकटीच काम करते.
हा हा, बरोबर आहे.
मग मी म्हणलं आम्ही दोघं संघच राहतो कधी पण, अशी म्हणले मी तिला.
हा, बरं झालं का.
मग तुम्ही आता जा गोण्या बिण्या घेऊन या, मी भरून घेते.
हा, असंच सांगायचं तिला बरं का, संग राहतो म्हणायचं.
हा आम्ही संघच राहतो म्हणलं, कधी संघ राहते का नाही म्हणे, असंच सांगायचं. कधी तर दिसत नाही वावरामध्ये, सारे कामाला माझा जीव घेता. पण आता उगं मी तिच्या देखत खोटं बोलले तर तसंच सांगायचं म्हणे. मी बी चालले घरी, आनंद भरा.
फोन लावते त्याला, घेते बोलून आता. कोण लय बोर झाले मी. हे म्हातारा गेलं बाहेर. ऋषीला फोन लावते, तेवढं तरी मन रमल माझं. हॅलो,
हा,
कुठे आहे ऋषी?
गावात आहे ना. काय रे?
ये ना मग घरी.
घरी तो ते सापरातच बसेल होता.
हा. नाही ते गेले बाहेर, ते सांग संध्याकाळी येईल मी घरी.
नाही का?
हा.
तू कुठं बसेल नेमकी आता?
मी इथं मळ्यात आहे.
बरोबर, मळ्यात कुठं पण नेमकी?
ते डोंगर नाही का, त्यातलं गवत काढते मी.
बरोबर, ठीक आहे, आलो. चाल एक 10-5 मिनिटं.
हा हा, झालं का? येते तो आता. म्हातारा नाही यायला पाहिजे आता संध्याकाळ घरी, तेव्हा सगळं फजिती होईल माझ्या जीवाची. काय ते काय माहित, आत गेला वाटते, येईल आता 10 मिनिटात. लय बोर झाले वावरातलं काम करून करून. हे म्हातारानेच मला जपून देते, तो काय काम करत नाही. रुबाब किती झाडतो एखाद्या मालकावानी. उद्योगपती जसं गावात त्याला फिरा रोज पाहिजे. तर येईल समोर आता तीच आता.
चला जाऊन येतो. काला बोलावलं ना? पाहतो काय म्हणते ना. काय रे, फोन केलता?
हा बस ना, बस.
काय रे, कायला बोलावलं?
बोलू ना, असं वावर एकटीच होती, म्हातारा गेलं मला कामाला झोपून.
हा, पाय नाही ते येतंय बरं का मध्ये. मागच्या वेळेस तेच झालं, ते मधीच येतं.
नाही ते मी संध्याकाळी येतो म्हणे.
हा का?
हा.
बाकी मग काय निवांत चालू आहे व्यवस्थित एकदम.
काय नाही, तो काय चालू आहे? का असं निवांत आहे? काय गबाळ काढते ना
हा का? एखादी बाई लावून द्यायची रे कामाला.
ते म्हातारा लावा ना बाई आता म्हणे, बाई पाहतो म्हणे एखादी.
तुला काय म्हातारा नवरा करून ठेवला काय का?
केला टाइमपास म्हणून पुरत एक.
म्हणजे टाइमपास आहे?
हा.
टाइमपास तरी कायला करायचं? मला म्हणले असं मी लग्न केलं असं तुझ्या संग.
मग तू काही म्हटलं का मला? काहीच नाही म्हटलं ना.
काहीच म्हणलं, तू गेली म्हातारा नवरा करून आली, मला का माहित व्हायचं?
घरच्यांनी दिला करून.
हा का?
हा, पैसा प्रॉपर्टी पाहून.
काय त्याच्या, पण तो म्हातारा आहे ना, त्या पैशाला काय करत?
हा.
जाऊ चला आता केलाय, काय म्हणते बाकी? काय तू एवढ्यात फोन नाही करीत, काय नाही जास्त.
काय नाही. फोन बंद होता माझा.
का बरं?
आता नवीन घेतला.
नवीन मोबाईल घेतला का?
हम्म.
आणि पहिला नंबर?
फुटलं ते.
हा का, तेच म्हणलं मग अननोन नंबरवरून फोन केला.
फोन फुटला. हा, हे नवीन नंबर आहे माझा.
नवीन नंबर आहे का?
हा.
अरे
हा.
बाकी मग?
काय नाही, जेवण घेऊन झालं का?
जेवण झालं माझ्या, तुझ्या आलं?
झालंय.
तू खूप बिझी झाली पण आता, पहिलं नाही बोलत जास्त.
तर फोन नव्हता ना याला.
माझा काय प्रॉब्लेम नाही, असं मी तुला गपचितच भेटायला येतोय ना, पण मग त्यावेळेस लग्न केलं असतं मी तुझ्यासोबत, पण तू म्हणली नाही त्यावेळेस, तू आली म्हातारा नवरा करून त्यावेळेस.
हा. हा. झालंय आता.
हा हा का?
हा.
बरं जाऊ दे मरते म्हातारा, जाऊ दे आता केलाय, जाऊ दे मरते, काही विषय नाही आता.
हा.
माझं मला फोन करीत जायचं, मी येत जाईल मग.
चालेल.
हां फोन करायचं मग, कधी येत जाईल, काय अडचण नाही.
हा.
हां चालेल चालेल.
हा.
बाकी मग?
काय नाही. हा.
ठीक आहे, जाऊ चल. माझ्या संग येते फिरायला मग?
हा, येईल ना.
नक्की सांग.
हा.
जाऊ आपण फिरायला मस्त पैकी.
कुठं?
तुला काय करायचं, मी नेतो ना तुला.
लांब जाऊ.
हा लांब जाऊ, पण तो नवरा नाही तुला काय म्हणणार?
ते काय करणार आहे म्हातारा?
हा जाऊ दे मरते, त्याला सांगायचंच नाही, त्याला सांग माहेर चालली मग. जाऊ आपण 8 दिवस मस्त पैकी फिरायला.
हा. चालेल ना.
हां फोन बिन करीत जाय तू, पहिल्या फोन नाही करू राहिली जास्त आता.
हम्म. नाही, आता फोन आला ना, आता करत जाईल फोन.
फोन करीत चालायचे नाही, पहिले विसरायचं नाही ना.
हा. नाही नाही.
आता ठीक आहे, आज तू नवरा केलाय म्हणून काय लगेच पहिले विसरून जायचं का?
नाही नाही.
बरोबर आहे का नाही?
पहिलं कुठं विसरतात का? जात नाही मनातून.
हा तेच ना,
पहिलं तर पहिलंच राहतं ना.
पहिले ते पहिलंच राहते, त्यावेळेस मला म्हणली नाही तू.
ते म्हाताऱ्यासाठी तुला विसरल का मी? नाही विसरणार.
नाही चला जाऊ आपण एखाद्या दिवशी फिरायला मस्त पैकी.
हम्म.
हो जाऊ ना, थांब ना 8 एक दिवस जाऊ दे आता, एवढं काय थोडं मावाले काम आवरत, मावाले काम आवरले तर जाऊ मग फिरायला.
केव्हा जायचं? हा, चालेल. बर.
हा
हा.
आता का नाही तिने किती निघलंय ते पाहावं लागेल. तिकडे तर कोणतरी बसेल दिसतं मला.
काय नाही.
काय भानगड?
जाऊ ना फिरायला आपण. हा.
हा
लवकर यायचं नाही बाबा. हे म्हातारं मला कामात बसून देत नाही.
कमी कमी 15 दिवस यायचे. काय तो म्हातारा नवरा करून तुला त्या म्हाताऱ्याच्या नादी लागली, गेली निघून माझ्यासारखं वेळेस कर म्हातारा नवरा करून ठेवलं आणि गेली निघून तुमच्या.
आणि फसले मी. झाले म्हातारा नवरा की पण तू राशील. हा. हा ना.
आता फोन करते.
लय मोठी गलती झाली खरंच, ते म्हातारा करून फसले मी.
फसली ना, जाऊ आपण, थांब आता फिरायला जाऊ, डायरेक्ट तिकडे निघून जाऊ, त्या म्हाताऱ्याची गाठत नको घेऊ.
हा. हा.
अरे काय चाललंय?
बसा ना.
काय
हा काय तुमचा बेत पाहू का?
ओ बसा ना.
हा काय रे, काय काय करीत होती?
काय रे, का बरं उठली? का बरं? हो मारू नका तिला, हो मारू नका तिला.
काय काय करीत होती? हा काय
हा काय झालं?
काय काय करत होती?
काय झालं?
काय काय बाता चाललंय इकडे? ये एवढं मी गेलो तसं एवढंच नाही दिले तो काय केलं?
काय बात चालल्या? मग एखादी बाई
ओ
नुसती बाता मारीत बसली बाय.
लावायची ना, बाई लावायची एखादी.
हा काय म्हातारा नवरा नामकं झालं तमकं
काय झालं? काय झालं? झालं काय?
त्या म्हाताऱ्यानं खरंच मारलं मला.
झालं काय करत?
कोण आहे? कोण आहे?
तू तू धर,
नवरा आहे माझा, माझा नवरा आहे,
नवरा?
तू धर धर
नवरा आहे?
नवरा आहे.
ओ 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं,
धर ते इडून धर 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 धर.
लागते ते खरंच.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
मग तुम्ही म्हातारेच आहे ना, तुम्ही कुठे 16-17 वर्षात पोरगं लागून चालले?
नाही राय नाम काय तम काय? हा मग तो कोण आहे?
तो माझा मित्र आहे.
मित्र आहे?
हा.
कुठला आहे हा?
ते शेजारचाच आहे.
शेजारचा आहे का ओळख तुझी ते?
हा. हा, ओळख आहे म्हणतो ना.
काय रे, काय संबंध आहे?
मग आम्ही शाळेत होतो सोबत.
हा.
शाळेत
हा मग
हा, पहिल्या वर्गापासून आम्ही संगच होतो.
त्यांची आणि आमची चांगली ओळख आहे, ते आमच्या घरा शेजारीच राहिलं होते पहिल्यापासून.
असं का?
हा.
हा तुम्ही कोण आहे पण?
हा. नवरा माझा.
नवरा आहे मी म्हणे. कोण आहे तुला माहित नाही का अजून?
नवरा.
तू म्हणत होती हा येस.
हेच.
हा
हे कबूतर.
हा, चांगलं आहे, चांगलं आहे, एकदम व्यवस्थित.
काय झटझट करून काढू का?
हे मारू नका हो.
का बरं?
मारू नका ना, काय मारित तिला?
नाही नाही,
हे पण गळ्यात हेच कबूतर पडलं माझ्या.
हा का?
काय कबूतर नवऱ्याला असं म्हणते.
हा हा हा
अरे जाय बाबा आता की नाही तू ये ना आता.
जाय म्हणजे मी तिला न्यायला आलोय आता.
काय का राहायचं नाही तुझ्या
हा, मी मला राहायचं, मला नाही राहायचं,
मी तिला घेऊन जायला आलोय.
बापाच्या घरी जाय एकदा.
मी नाही जात.
नाही नाही, तुझ्या बापाच्या हवाली करतो, फोन करतो मी लगेच बोलून
नाही,
नाही नाही, बाप बीप
घेतो.
बाप बीप नाही, आम्ही चाललो.
नाही, आता मी चाललो हिला घेऊन.
हा
हा, चला येऊ का?
हा, जाऊ दे आता, हिच्या बापाला न्यायला फोन करतो, सगळ्याला बोलून घेतो आणि मग हिचा भेद पाहतो. ही आता गेली ना, जाऊ दे आता. चालेल ठीक आहे, आता मी पाहतो.